News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. मेहराबाद येथील माधव विठोबा कांबळे यांनी रचना आणि गीत लिहिलेल्या मेहेर प्रसाद गीतधाराचे बुधवारी एकतीस जानेवारी रोजी अवतार मेहेरबाबाच्या अमरतिथी कार्यक्रमात प्रकाशन करण्यात येणार आहे. याबाबत बोलताना कांबळे म्हणाले की बाबांच्या सानिध्यात असताना मला भजनाची रचना करण्याची आणि ती गाण्याची बुद्धी प्राप्त झाली. तशी मला भजन गाण्याची ओढ आणि वाद्यकामाची आवड लहानपणापासूनच होती आणि ती ओढ आता वयाच्या अठ्याहत्तराव्या वर्षापर्यंत कायम आहे. बाबांनी समाधी घेतल्यावर मी शिक्षण कमी असून सुद्धा कोर्टामध्ये नोकरी केली आणि त्या दररोज नोकरी चालू असताना मी ऑफिसमध्ये काम करून ज्या वेळेस मला भजनाचे कडवे आठवले जात होते त्याच वेळेस मी पटकन लिहून घेत होतो. अशा प्रकारे मी नोकरीवर असता अंदाजे एकोणसाठ भजने तयार केली. या पुस्तकाचं प्रकाशन आणि छपाई वर्धा येथील बाबाप्रेमी विनायक रा गोहो यांनी मोफत करून दिली, तर डॉक्टर मेहरनाथ कलचुरी यांनी शुभेच्छा दिल्यात.
माझं नाव माधव विठोबा कांबळे, राहणार आरणगाव मेहराबाद, तालुका जिल्हा अहमदनगर. मी मूळचा आरणगावचा आणि मी लहान असताना वयाच्या चौदा या पंधरा वय असन त्यावेळेस मी बाबांच्या सानुधीमध्ये गेलो आणि बाबांची सेवा मी अडू बारा वर्षे केली. आणि बाबांना त्या काळामध्ये बाबांच्यासोबत मी चेंडू खेळायचो आणि बाबांना खुर्चीवर उचलायचो आणि कधीकधी बाबा आम्हाला जेवण चारायचे. अशी सेवा बाबांची बारा वर्षे केली आणि त्यांच्यासोबत जे काही मंडळी होती त्या मंडळीची सेवा मी भरपूर केली. आणि बारा वर्षे झाल्याच्यानंतर मग बाबांची समाधी झाली एकोणसत्तरला आणि समाधी झाल्याच्यानंतर मला त्यांच्या आशीर्वादाने खिलनानी डिस्ट्रिक्ट जज नगरला होते, त्यांनी मला कोर्टामध्ये शिक्षण कमी असताना शिपाई म्हणून मला नोकरीमध्ये घेतलं आणि मी अडतीस वर्षे अगदी मनापासून नोकरी केली आणि कुठल्याही गोष्टीची लाच न घेता मला बाबांनी सांगितलेलं होतं की फक्त कष्टाचा पैसा आपल्या संसाराला लावायचा. त्याप्रमाणे मी बा अडतीस वर्षे कोर्टामध्ये केले आणि त्या काळामध्ये मला बाबांनी जी काही बुद्धी दिली तर मी ड्युटीवर असताना मला भजन गाण्याचा, भजन ऐकण्याचा आणि शब्द जोड जोड कशी करायची, जोड जोडायचं याची मला खूप आवड होती. त्याप्रमाणे मी गीतं, भावगीतं वगैरे सगळं ऐकायचो आणि त्याप्रमाणे मला जे काही बाबांनी आशीर्वाद दिला, प्रेरणा दिली की आणि मी जवळजवळ एक वर्षभरात मी सारखं जे काही आठवल ते बाबांच्याबद्दल मी भजन तयार करायचो. आणि एक वेळेस असं झालं की मी पुकारण्यासाठी ड्युटी करीत होतो कोर्टामध्ये, तर मला त्या काळामध्ये माझ्या खिशामध्ये कागद आणि पेन हमेशा असायचा आणि आत्ता पण आहे. आणि मला ड्युटी करताना मला कडव्याची आठवण आली. आठवण आल्याच्या नंतर मी त्या काळामध्ये कधीही बेल वाजू देत नव्हतो साहेबांची, पण मला ते कडवं आठवल्यावर मी साईटला गेलो आणि कडवं लिहित बसलो. तेवढ्यात जजेसचं बेल वाजली, तर मी त्या बेलकडं काय गेलो नाही, कारण माझं कडवं संपूर्ण मी लिहिलं आणि मग मी नंतर जजेसकडं कोर्टामध्ये हजर झालो. हजर झाल्याच्या नंतर साहेब त्यावेळेस काही बोलले नाही, परंतु चेंबरमध्ये गेल्याच्या नंतर त्यांनी मला विचारणा केली की त्यांचा संशय असा झाला की जे काही बाकीचे त्यांना अनुभव आहे की बुवा शिपाई क्लार्क लोक पक्षकाराकडून काहीतरी चहा पाण्याला घेतात, असंच तू धाव घेतली म्हणून तू काय आला नाही. तर त्यांचा संशय मी दूर केला आणि त्यांना मी माझ्याजवळ जे काही गीताची पुस्तकं होते ते त्यांच्यासमोर मी दाखवले आणि त्यामुळं त्यांचा विश्वास बसला आणि मला ही जी प्रेरणा झाली अवतार मेहर बाबांची, तर खरोखरच मी जवळजवळ एकोणसत्तर भजनं मी अडाणी असताना, काही शिक्षण नसताना मला बाबांच्या आशीर्वादाने ते पुस्तकं लिहिण्याची, भजनं लिहिण्याची बुद्धी बाबांनी दिली. त्यानंतर मी वहीमध्ये जे काही भजन केले आणि त्याची छापाई करण्याची मला खूप इच्छा असायची, तर त्याप्रमाणे मी रोज बाबांना प्रार्थना करायचो, बाबा आता तुम्ही तर मला बुद्धी दिली आणि मी सगळं काही झालं, परंतु आता हे जे मी गेल्याच्या नंतर माझी वही फाटून जाईन, परंतु मला कुणीतरी बाबाप्रेमीने सहाय्य करावा आणि माझ्या गीतांचं छापाई छापाई करावा. तर बाबांनी या आज वर्षाला जे काही याचा वर्धेचा विनायकराव गोहो हे फार बाबाप्रेमी आहेत आणि त्यांनी माझी ती चोपडी पाहिली आणि त्यांनी विचारणा केली की बाबा आता ही चोपडी तर सुंदरसं भजन आहे तुमचे, खूप चांगले लिहिलेत मराठी शब्दामधून, तर याची छपाई करा. तर मी सांगितलं त्यांना, मी पेन्शनर आहे, माझी परिस्थिती छापायासारखी नाही आहे आणि माझे मुलंही बी छोट्या छोट्या नोकरीला आहेत, तर माझी परिस्थिती नाही, माझी खूप इच्छा आहे. तर त्या विनायक गोहोने मला हात जोडले आणि माझी जी काही किता चोपडी होती भजनाची ती त्यांनी ताब्यात घेतली आणि वर्षामध्ये त्यांनी ती छपाई केली. मी त्यांचे खूप आभार आभार मानतो. आणि पहिल्यांदा मागच्या फेब्रुवारीला बाबांच्या बड्डेला त्यांनी वर्ध्यामध्ये ओपनिंग केलं आणि त्याचप्रमाणे माझी इच्छा आता एकतीस जानेवारी बाबांची पुण्यतिथी आणि त्या याच्यामध्ये मी त्या उद्घाटन करणार आहे ट्रस्टच्या हाताने. आणि बाबांनी मला हे सगळं काही पुरवलं आणि त्याबद्दल मी बाबांचे आणि छापणाऱ्यांचे धन्यवाद करतो, आभार मानतो. जय बाबा.
प्रतिनिधी महेश कांबळे, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.